शिक्षकाच्या त्रासाला कंटाळून सांगलीच्या मराठी कुटुंबातल्या मुलानं दिल्लीमध्ये आत्महत्या केली आहे. घटनेच्या निषेधात दिल्लीमध्ये आंदोलन करण्यात आलंय. प्राचार्य आणि शिक्षिकांच्या जाचाला कंटाळून मराठी विद्यार्थ्यांना आत्महत्या केली. दिल्लीतील सेंट कोलंबस शाळेमध्ये शिकणाऱ्या दहावीच्या मुलानं हे टोकाचं पाऊल उचललं. शौर्य प्रदीप पाटील असं आत्महत्या करणाऱ्या मुलाचं नाव आहे. शिक्षकांनी मानसिक छळ केल्यामुळे आपण आत्महत्या करत आहोत असं शौर्यनं त्याच्या सुसाईड नोटमध्ये लिहिलं. राजा गार्डन मेट्रो पोलिसांनी प्रिन्सिपल अपराजिता पाल आणि मनु कालरा, युक्ती महाजन आणि वर्गीस यासारख्या शिक्षकांवर गुन्हा दाखल केलाय. राजेंद्रनगर मेट्रो स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वरून खाली रस्त्यावर उडी मारून शौर्यनं आत्महत्या केली. सांगलीतल्या मूळ गावी आज शौर्यवर अंत्यसंस्कार होणार आहेत. सांगलीतल्या एका मराठी मुलानं दिल्लीमध्ये आत्महत्या केली. शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून आपण आत्महत्या करतोय असं त्यानं त्याच्या सुसाईड नोटमध्ये म्हटलेलं आहे. आणि या घटनेच्या निषेधात दिल्लीमध्ये आंदोलन करण्यात आलं, त्याचे सुद्धा दृश्य सध्या आपण स्क्रीनवर बघतोय. सांगलीतलं हे कुटुंब आहे आणि ते दिल्लीमध्ये राहत असताना तिथं त्या मुलानं आत्महत्या केली. शाळेतील लोक मला इतकं काही बोलले की त्यामुळे मला हे पाऊल उचलावं लागलं असं त्यानं आपल्या सुसाईड नोटमध्ये म्हटलेलं आहे. माझ्या पालकांनी माझ्यासाठी खूप काही केलंय, मला माफ करा, सॉरी दादा, सॉरी आई, मी तुम्हाला खूप दुखावतोय. युक्ती मॅम, पाल मॅम, मनु कालरा यांच्यावर कारवाई व्हावी ही माझी शेवटची इच्छा आहे. शाळेतील लोक मला इतकं काही बोलले की त्यामुळे मला हे टोकाचं पाऊल उचलावं लागतंय असं शौर्यनं त्याच्या सुसाईड नोटमध्ये म्हटलंय.
राजधानी दिल्लीतील एका शाळेनं शौर्य नावाच्या एका सोळा वर्षाच्या मुलाला इतकं टॉर्चर केलं की त्याला आत्महत्या करण्याची वेळ आली. मी सध्या या शाळेच्या बाहेर उभा आहे. त्याचं मुलाचं नाव आहे शौर्य पाटील. हा एक मराठी मुलगा होता आणि त्याला या शाळेमध्ये इतक्या सहा महिन्यापासून टॉर्चर केलं जात होतं. अखेर या सगळ्या बाबतीमध्ये त्याने शिक्षकांना बोलला देखील, त्याचबरोबर त्याला शिक्षकांनी वारंवार प्रताडित केल्यामुळं त्याने हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे. या संदर्भात बोलण्यासाठी काही मराठी हिंदी लोक देखील या ठिकाणी टॉर्चर केल्यामुळं या ठिकाणी प्रोटेस्ट करताना पाहायला मिळत आहे. आपण या या संदर्भात इथे जे टॉर हे अशा पद्धतीने आंदोलन करतायत यांच्याशी बातचीत करण्याचा प्र अ, भैया क्या कहेंगे, क्या हुआ था, किस तरह से उसको प्रताड़ित किया गया था,
सुसाइड करा था, सुसाइड। बट टीचर्स के प्रेशर की वजह से।
लेकिन क्यों किया, क्या हो गया था टीचर से?
टीचर उसको बुली करती थी बार बार, उसको ड्रामा क्लास में उसको एक बार ही वो गिर गया था, उसको कह रही थी ओवर रिएक्ट कर रहे हैं, तो उसके चक्कर में उसका मजाक उड़ा रही थी ऐसी।
उसने बोला नहीं कि मुझे, उसने बोला नहीं टीचर को?
नहीं, कुछ नहीं बोला।
उस दिन क्या हो गया था, टीचर ने उसको इतना क्यों प्रताड़ित किया?
जिसने जितना मेरे को पता चला है, उन्होंने टीचर ने ना उसको हरास करते थे स्कूल में, बोलते थे कि टी सी दे दे दिए, टी सी दे देंगे। और मतलब उनको जिस दिन उसने सुसाइड किया उस दिन उसको मतलब धक्का भी दिया था एक टीचर ने। हाँ जी। तो वो मेट्रो, वो जो मेट्रो स्टेशन भाग गया थे, फिर वहाँ से जो उनका पास का मेट्रो स्टेशन है वहाँ से उसने न्यू मेट्रो स्टेशन तक अपने वो सुसाइड नोट लिखा और वहाँ पे उसने जंप कर दी.
उसको किसने, जो टीचर थी तो वो उसने बताया नहीं टीचर को कि मैडम मेरा पैर फिसल गया था और फिर वो रो भी रहा था.
हाँ जी, बट उसकी टीचर बोलती थी मुझे कोई फ़र्क नहीं पड़ता, तुम रोते रहो.
तूने जानबूझ के किया.
इथे काही मराठी देखील आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा, काय झालं होतं नक्की शौर्याच्या बाबतीत?
शौर्यच्या बाबतीमध्ये दादा, काल त्यांचा प्लेचं प्रॅक्टिस चालू होतं. प्लेचं प्रॅक्टिस चालू असताना जसे ह्या मुलाने सांगितलं, हा मुलगा लाईव्ह तिथं होता सोबत, त्याचा हाच मित्र आहे, त्यांनी घरामध्ये येऊन सांगितलं. पाय स्लिप झाल्यानंतर त्यांनी हे सांग हे विचारलं की तू हे बळनं पडला आहेस. शौर्याने सांगितलं नाही मॅम, मेरा पैर गलती से स्लिप हुआ था, माझा चुकून घसर घसरलेला होता पाय. तर त्यांनी नाही म्हटले तू चुकीचं करतोयस आणि त्याला एम्बॅरेस फील करवलं आणि तो रडायला लागला. रडला रडताना त्याच्यासमोर दोन टीचर पाल म्हणून त्यांच्या प्रिन्सिपल समोर होत्या, त्यांच्या समोर त्याला इन्सल्ट केली आणि पालचं हे म्हणणं होतं की तू इथून जा, रडत आम्हाला काहीही फरक पडत नाही, तू इथून गेलास तर. आणि ड्रायव्हर त्यांना पिक करायला जात आहेत, पण ड्रायव्हरची वाट न बघता तो मेट्रोने तो तिथून निघून गेला. निघून जाताना मेट्रोमध्ये कुठे बसून त्या बाळाने आमच्या नोट लिहिली दीड पानाची, त्याच्यामध्ये प्रॉपर लिहिलेलं आहे की मला ह्या ह्या टीचरांनी मला त्रास दिला, ह्या प्रिन्सिपल होत्या, ह्या तीन टीचर्स होत्या आणि ह्यांना शिक्षा व्हावी. त्यांनी आईबापाला हे पण सांगितलं की बाबांनो, मी मम्मी पापा सॉरी, मी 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 तुमच्या विश्वासावर खरा उतरू शकलो नाही. पण त्यांनी फक्त त्याने फक्त त्या शिक्षिकाला शिक्षा देण्यासाठी स्वतःचा जीव दिलाय, तर तो जीव त्याचा वाया जाऊ नये म्हणून आम्ही एकत्रित आलेलो.
त्या शिक्षकावरती गुन्हा दाखल व्हावा किंवा तिच्यावरती कारवाई व्हावी अशी काही इच्छा आहे का?
शिक्षकांना गुन्हा दाखल होऊन त्यांना त्या शिक्षकांना अरेस्ट करावं, कारवाई नाही, त्यांना अरेस्ट करावं, त्या तिन्ही शिक्षकांना अरेस्ट करावं आणि त्यांना कायमचं नोकरीमधून काढून टाकावं. आपल्या शिक्षण विभागांना आम्ही धर्मेंद्र प्रधानजींना सगळं आम्ही लेटर लिहिणार आहोत, आमच्या सगळे खासदारांना लेटर लिहिणार आहोत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पण आम्ही लेटर लिहिणार आहोत, पण यांना आम्ही सोडणार नाही. आमचा सोळा वर्षाचा बाळ गेलेला आहे आणि ह्यांच्या मूर्खपणामुळे गेलेला आहे. फक्त आठ दिवसाची शाळा राहिली होती म्हणून आम्ही मजबुरीनं शिकवलं. हीच आमची चुकी झाली की आम्ही त्याला जर आधी जर त्याचं ऐकलं असतं तर तो मुलगा आमच्यासोबत असता.
तर आत्महत्या केलेल्या या शौर्य नावाच्या मुलाच्या वडिलांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, बघूया.
मी प्रदीप पाटील, मी मूळचा Sangli जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील ढवळेश्वरचा असून मी व्यवसायानिमित्त दिल्लीला स्थायिक आहे आणि गेली वीस वर्ष दिल्लीमध्ये राहतो आहे. माझा मुलगा दहावीला सेंट कोलंबस या शाळेमध्ये होता.
गेले आठ ते दहा महिने त्याला शाळेमधून शिक्षकांकडून खूप टॉर्चर केलं जात होतं. त्याने आम्हाला सांगितलं होतं, पण मागच्या चार दिवसापूर्वी एका टीचरनी, युक्ती महाजननी सांगितलं की तुला टी सी देणार आहे, तुझा काढून टाकणार आहे. तो दहावीला असल्यामुळं आणि शाळेला वीस गुण असल्यामुळे आम्ही त्याची काही तक्रार वगैरे केली नाही. पण त्याला इतक्या धमक्या दिल्या, इतकं टॉर्चर केलं. आणि काल जसं शाळेमध्ये एका ड्रामा स्कूलमध्ये तो प्रॅक्टिस करताना पडला पाय घसरून, तर त्याच्यावर सांगितलं तू मुद्दाम केलंस, ओव्हर ऍक्टिंग करतोस तू. तो रडायला लागला, नाही मी नाही केलं. तर त्याला टीचर म्हणते की तू ये रडने का रोने का ड्रामा मत कर, मुझे पता है और इससे मुझे कुछ फर्क नहीं पड़ेगा. ह्या छोट्या छोट्या बऱ्याच गोष्टींमुळे त्याला वागणूक मिळाल्यामुळे त्यानं हे टोकाचं पाऊल उचललं. त्याला सर्व सर्वस्वीपणे शाळा, युक्ती महाजन मॅडम, प्रिन्सिपल अपराजिता पाल, मनु कालरा आणि जुली वर्गीस हे जबाबदार आहेत. माझ्या मुलाने एक सुसाईड नोट लिहून ठेवलेली आहे, ती प्रत्येक पॅरेंटसाठी अतिशय संवेदनशील आहे. त्यानं सांगितले माझे जे पार्ट्स आहेत शरीराचे ते गरजूंना कामाला येतील त्यांना द्या. त्याने माझी, माझ्या पत्नीची, माझ्या भावाची माफी मागितली. मी तुमच्यासाठी एवढं सगळं तुम्ही माझ्यासाठी केलं, पण मी तुम्हाला एक चांगलं काही बनवू शकलो नाही, रिटर्न काही देऊ शकलो नाही, मला माफ करा. त्याच्यानंतर त्याने हे सांगितलं की माझा माझी शेवटची इच्छा आहे, त्यांनी जे केलंय त्यांना न्याय मिळावा, म्हणजे असं इथून पुढे दुसऱ्या कुठल्याही शाळेतल्या विद्यार्थ्याच्या बरोबर होऊ नये यासाठी यांना शिक्षा मिळावी हीच माझी शेवटची इच्छा आहे. हे सगळं त्यानं सांगितलंय. त्यामुळं त्याची इच्छा अशी आहे की कुठल्याही पालकाबरोबर किंवा विद्यार्थ्याबरोबर असं होऊ नये आणि आम्हाला त्याच्यासाठी न्याय हवा आणि योग्य ती कारवाई व्हावी.
युक्ति, जो युक्ति महाजन है, इन टीचर ने क्या करा था, वो गिर गया था, उसका मजाक उड़ाया और उसे बोला कि आप ओवर रिएक्ट कर रहे हो। और जब उसे फिर डांटना भी शुरू कर दिया और जब वो रो रहा था तो उसे कहा कि आपके आंसू की कोई कीमत वीमत नहीं है, ये रोने वोने से कुछ नहीं होगा। और वहाँ टीचर, ये जो प्रिंसिपल थी वो खड़ी थी वहाँ पर, उसने कुछ नहीं बोला, एक शब्द तक उसने नहीं निकाला। और जूली वर्गीस ये हमेशा बोलती रहती थी टी सी दूंगी, टी सी दूंगी, टी सी दूंगी, ट्रांसफ़र ट्रांसफ़र सर्टिफिकेट दूंगी तुम्हारा। मन्नू कालरा ने धक्का दिया इलीगली। ये बहुत इलीगल है कि आप किसी को बच्चे को इलीगली धक्का, ऐसे धक्का नहीं दे सकते आप, आपको आपके ऊपर एफ I R हो जाएगी, समझ आई। मन्नू कालरा ने धक्का दिया ड्यूरिंग अ ड्रामा क्लास और ये सब वो सहता रहा पाँच छः महीनों से, वो उसे मेंटली टॉर्चर करा जाता था। And finally he committed suicide. उसका सुसाइड नोट में ये मिला उसने कि इन टीचर्स के खिलाफ एक्शन लिया जाए। युक्ति महाजन, मन्नू कालरा, जूली वर्गीस, एस्ट कोलंबस स्कूल का ये केस है।
तर या सगळ्या प्रकरणामध्ये समोर येणाऱ्या सगळ्या प्रतिक्रिया सुद्धा आपण बघतोय. मुलाच्या वडिलांची प्रतिक्रिया आपण बघितली. सातत्यानं ज्या शिक्षिकांचं नाव समोर येत आहे त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हायला हवी अशीही मागणी केली जाते.
आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. स्वप्नील, मूळ हे कुटुंब सांगली सांगलीतलं आहे असं समजतंय. शौर्यवर सुद्धा अंत्यसंस्कार आज त्या ठिकाणी केले जाणार आहेत त्यांच्या मूळ गावी, याबाबत आणखी काय तपशील आहेत?
बरोबर आहे रिद्धी. शौर्य हा मूळचा Sangli जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील धावळेश्वर या गावचा आहे. ते कुटुंबासमवेत दिल्लीमधील वास्तव्य होते आणि शौर्य हा दिल्लीमधील त्या शाळेमध्ये शिक्षण घेत होता. शिक्षकांच्या त्रासाला वैतागून त्याने राजेंद्र नगर मेट्रो स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वरून उडी मारून आत्महत्या केल्याची जी ही घटना आहे ती समोर आलेली आहे. आपण जर पाहिलं तर आता ही जी आपण दृश्य देखील पाहतोय, शौर्य जे मृतदेह आहे तो आता सांगलीतील त्याच्या धावळेश्वर या मूळ गावी आणलेला आहे. प्रचंड आक्रोश नातेवाईकांकडून केला जातोय. या ठिकाणी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी देखील भेट घेऊन कुटुंबांचं सांत्वन केलेलं आहे. धावळेश्वर गावामध्ये अख्खं जे गाव आहे ते आता या शौर्याचं अंतिम दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आल्याचं देखील पाहावयास मिळतं. शिक्षकांनी दिलेल्या मानसिक छळामुळेच त्यांना आत्महत्या केल्याचं समोर आलेलं आहे.
हम्म
त्यांनी त्याची चिठ्ठी देखील लिहिलेली आहे. तसेच इतका मॅच्युअर मुलगा जो की चिठ्ठीमध्ये लिहितो की माझ्या मृतदेहानंतर मृत्यूनंतर माझा अवयवदान करा, इतका त्रास त्याला शिक्षकांनी दिला का, हे देखील आता तपासामध्ये समोर येण्याची शक्यता आहे.
जी हम्म हम्म निश्चित निश्चित. स्वप्नील, धन्यवाद या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
नातेवाईकांकडून देखील तशी.